नमस्ते फ्रेंड्स, आज आपण कुर्ती शिकणार आहोत. त्यासाठीचे आपले माप आहे. उंचीमध्ये मी घेतलेलं आहे 43 इंचाची उंची घेतलेली आहे. डबल घडी घालून मी 12-12 इंचवर आडवी पट्टी अशी कापून घेतलेली आहे. 12-12 इंच करून पूर्ण पट्टी आडवी करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने 12 इंच. आता आपण वरचं माप बघूया. टॉपला आपण 7 इंचावर टिकमार्क करून घेतलेली आहे. त्यानंतर त्या पद्धतीनं आपण उभे पण 7च इंचावर टिकमार्क करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हा चौकोन तयार होतो. 7-7 इंचाचा हा आपला चौकोन तयार झालेला आहे, 7 इंच. त्याप्रमाणे आपण इथं पट्टीने आखून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली एक मी 9 इंचावर टिकमार्क करून घेणार आहे आणि कमरेचं माप इथं मी 8 इंचावर टाकणार आहे. 8 इंचावर. त्यानंतर खालचे माप, सीटचे माप आपले 9.5 इंच असेल. तुम्ही तुमच्याप्रमाणे मापं टाकून घेऊ शकता. हे मी इथं एम साईजचं माप सांगते. 9.5 इंचावरच खालचं माप पण घ्यायचं आहे तळातलं. अशा पद्धतीने ही मापं टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला इथे 2 इंचाचा मायना ठेवायचा आहे. त्यामुळं मी इथं 2-2 इंचावर टिकमार्क करून घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणी इथं कमरेला शीटला 2-2 इंचाचे माप टाकून ते अटॅच करून घेतलेलं आहे. 2 इंच, 2 इंचावर. त्यानंतर आपल्याला इथे आपण मुंड्याचं माप टाकणार आहे. प्रथम 1.5 इंचावर एक टिकमार्क करणार आहे वरती 1.5 इंचावर, 1.5 इंच.
अशी टिक मार्क करायची आहे. त्यानंतर आपण 1 इंचावर त्याच्या खालीच टिक मार्क करून घ्यायचा आहे आणि हे गोलाकृतीमध्ये राऊंड शेपमध्ये दोन ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचं आहे. त्यानंतर वरच्या ठिकाणी 3 इंचावर एक टिक मार्क करून घ्यायचा आहे. 3 इंच वरच्या ठिकाणी फोल्ड आहे त्या साईडच्या ठिकाणी 3 इंच. त्यानंतर हा अर्धा इंच आपल्याला खाली उतरून घ्यायचा आहे गळा, हाफ इंच. अशा पद्धतीने आखून आपण आता हे कट करणार आहोत. मुंड्याची वरची आपण रेष आखली होती 1.5 इंचाची, तिथून कट करायचा आहे पूर्ण खालीपर्यंत. हा तुमचा सेफ होतो. या अशा पद्धतीने. आता आपल्याला कमरेच्या ठिकाणी छोटे छोटे कट्स करून घ्यायचे आहेत. कमरेच्या ठिकाणी आणि शीटच्या ठिकाणी छोटे छोटे कट्स करायचे आहेत. त्यानंतर आतला पीस आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा बॅक साईडचा पीस आहे आणि हा आपला फ्रंट साईडचा पीस आहे. आपण 1 इंचावर कट केलं होतं, मार्क केला होता, तो कट करून घ्यायचा आहे. ही पुढची बाजू आहे आपली. आता पुढचा गळा आपण 3 आणि 6 उंची आपण 6ची ठेवायची आहे पुढच्या गळ्याची, 6 इंच, 6 इंच. आणि गोलाकृतीमध्ये हा गळा मला कट करायचा आहे, गोलाकृतीमध्ये अशा पद्धतीने. त्यानंतर बॅक पीस हा पाठीमागची बाजू 3 इंच आणि 6 इंच, 3 इंच आणि 6 इंच अशा पद्धतीने 6 इंच. हा गळा पाठीमागचा मी चौकोनच ठेवणार आहे.
पुढचा गळा गोल आणि पाठीमागचा गळा चौकोन या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा व ऑल बटनावर क्लिक करा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपले कटिंग झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे मी अस्तरचं कटिंग केलेलं आहे. पुढचा आणि तो पाठीमागचा अशा पद्धतीने हे कटिंग झालेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.